आहे. बघा कसे. चला, आऊत झोपणं झालं आहे मित्रांनो, बघून घ्या. आता पाळीला सुरुवात होईल काही जाऊन. सकाळचे सात वाजले आहेत मित्रांनो, बघून घ्या. एक प्रकारे अशा प्रकारे पूर्ण आऊत झोपायचं झालंय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम्म, बघा आता दोन आता लगेच कापसामध्ये पाळी घ्यायची आहे. तर तुम्हाला क- किती एकर पाळी होती आज?
पाच एकर.
पाच एकर का? चला मग, चांगले शेतकरी कष्टाळू पाच एकर पाळी आणतात एका दिवसाची. बघा आऊत चालू कंटिन्यू. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा. आणि बघा पाळीला सुरुवात झाली आहे सकाळचे सात वाजून. हे बघा बबन बबन आबा सागडे पाळी हाणत आहेत. मित्रांनो, आऊत अजिबात बुडत नाही तरी पाळी हाणतात ते. बघा आता उभाट्या आऊत हाणतात. त्यांना मी आऊत शिकवत आहे, उभाट्या कसं आऊत हाणायचं. एक हात आवतावर ठेवायचा आणि एक पाय ठेवायचा, तर म्हणजे जास्त बुडत नाही आणि बैलाला ता काही होत नाही. मित्रांनो, कालच पाळी घेतली पण परत आज थोडं गवत जास्त उगल्यामुळे परत पाळी घेण्यात येत आहे. आबा दो कापसावर जाऊ देऊ नका. आता काय करायचं, इकडचा हातातला कासारा व वडायचा आणि त्या बैल ऑटोमॅटिक फिरतो आणि दुसऱ्या तासाला लागतो. बघा अशा प्रकारे.
वा माझं जाय बरं तिकडे येडे जाऊन आपलं मोह बैल करा इकडे काय जळी.
मित्रांनो, त्यांना मी आऊत शिकवत आहे. त्यांना हे बघा अशा प्रकारे नुकसान करू नये आबा. मित्रांनो, यांना ट्रेनिंग देत आहे आवता आऊत कशी शिकवण्याची. आता ते शिकलेत हळूहळू. पहिले कापसाचे झाडच काढायचे, आता आता नाही निघत कापसाचे झाड. आता आबा वसन काढून घ्या कोडल्याच्या यांना. आबा ते अडकन नाही तर ते बघ म्हणे.
चल.
ते.
हे.